नमो चषक 2024 बक्षीस वितरण सोहळा आनंदाच्या वातावरणात संपन्न. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा युवा मोर्चाच्या वतीने इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात गेल्या 1.5 महिन्यांपासून भारतातील सर्वात मोठा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव नमो चषक 2024 सुरू होता. या स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पश्चिम महाराष्ट्रात इस्लामपूर मतदारसंघात 63,000 स्पर्धक खेळाडूंनी नोंदणी करून प्रथम क्रमांक मिळवला, हे गौरवास्पद आहे. नमो चषक यामध्ये 16 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच या स्पर्धांमध्ये हजारो स्पर्धकांनी भाग घेतला होता. आज या नमो चषक स्पर्धेचे बक्षीस वितरण पश्चिम महाराष्ट्र लोकसभा निवडणूक समन्वयक शेखर इनामदार आणि भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी सभापती नेताजी पाटील, वाळवा तालुका भाजपा मंडल अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर भाजपा मंडल अध्यक्ष अशोक खोत, भाजपा जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ संयोजक अजित पाटील, भाजपा युवा मोर्चा संघटन सरचिटणीस अक्षय पाटील, इस्लामपूर शहर मंडल सरचिटणीस प्रवीण परीट, नमो चषक संयोजक अमोल खोत, वाळवा तालुका भाजपा संघटन सरचिटणीस संदीप सावंत, ओबीसी सेल अध्यक्ष मधुकर हुबाले, युवा मोर्चा संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, वाळवा तालुका उपाध्यक्ष अभिजित पाटील, अक्षय मोरे, सूरज घनवट, जिल्हा उपाध्यक्ष आशाताई पवार, इस्लामपूर भाजपा मंडल उपाध्यक्षा स्मिता पवार, आरती खोत, सर्व खेळाडू, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.